Digras शहरात प्रथमच स्वतंत्र सॅनिटरी वेअरचे भव्य दालन, Sera Style Centre, national sanitary ware and C P fitting. सर्व प्रकारचे बेसिन, सर्व प्रकारचे कमोड सीट, नळ, शॉवर, बाथरूम एसेसरीज मिळण्याचे एकमेव ठिकाण श्री शिवाजी कॉम्प्लेक्स, रिलायन्स स्मार्ट पॉइंटच्या खाली, नवीन bus station road, Digras. Proprietor Syed Rizwan Syed Shamul. संपर्क मोबाईल क्रमांक शहाण्णव झिरो चार अठ्ठेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Shri Sant Gajanan Maharaj प्रगट दिन महोत्सव दोन हजार पंचवीस उद्यापासून होणार सुरू. अखंड हरिनाम सप्ताह कीर्तन महोत्सवाचे आयोजन. स्वादी हरिभक्त परायण सोनालीताई करपे यांच्याद्वारे श्री शिव महापुराण कथेचे आयोजन. श्री संत गजानन महाराज प्रगट दिन महोत्सवानिमित्त श्री संत गजानन महाराज मंदिराचे भव्य प्रांगण, श्री गजानन नगरी दिग्रस येथे गुरुवार दिनांक तेवीस तेरा फेब्रुवारी ते वीस फेब्रुवारी पर्यंत विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. भागवताचार्य संगीत विशारद स्वादी हरिभक्त परायण सोनाताई सोनालीताई करपे कथा प्रवक्ता यांचे श्री शिव महापुराण कथा दिनांक तेरा फेब्रुवारी पासून दुपारी बारा ते चार वाजून तीस मिनिटापर्यंत राहणार आहे. याच निमित्ताने महाराष्ट्रातील ख्यातनाम कीर्तनकारांचे हरिकीर्तन दैनंदिन सात वाजून तीस मिनिटापासून ते दहा वाजेपर्यंत आयोजित केले आहे. गुरुवार दिनांक तेरा फेब्रुवारी रोजी वारकरी भूषण हरिभक्त परायण अर्जुन महाराज मोठे पळशीकर यांची कीर्तन सेवा राहील. शुक्रवार दिनांक चौदा फेब्रुवारी रोजी हरिभक्त परायण शिवचरित्रकार कल्याण महाराज काळे अंबड जालना यांचे कीर्तन. शनिवार दिनांक पंधरा फेब्रुवारी रोजी युवा प्रबोधनकार हरिभक्त परायण प्राध्यापक अविनाश भारती परळी यांचे कीर्तन. रविवार दिनांक सोळा फेब्रुवारी रोजी हरिभक्त परायण सोपान काका महाराज काळबांडे आळंदीकर यांचे कीर्तन. सोमवार दिनांक सतरा फेब्रुवारी रोजी भागवताचार्य हरिभक्त परायण गणेश महाराज वारंगे बीड यांचे कीर्तन. मंगळवार दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी उच्च विद्याविभूषित हरिभक्त परायण जयेश महाराज भाग्यवंत डोंबिवली यांचे कीर्तन. बुधवार दिनांक एकोणीस फेब्रुवारी रोजी कीर्तन केसरी गुरुवर्य हरिभक्त परायण नारायण महाराज शिंदे खर्शी पुसद यांचे कीर्तन होणार आहे. गुरुवार दिनांक वीस फेब्रुवारी रोजी व्यसनमुक्ती सम्राट मधुकर महाराज खोडे यांचे काल्याचे कीर्तन. बुधवार दिनांक एकोणीस फेब्रुवारीला दुपारी एक वाजता भव्य शोभायात्रा निघेल, तर वीस फेब्रुवारी रोजी दुपारी दोन वाजतापासून महाप्रसादाला सुरुवात होणार आहे.
जय गजानन, जय गजानन. श्री संत गजानन महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने दरवर्षीप्रमाणे श्री गजानन महाराज सेवा समिती बाजीरावनगर तथा गजानन नगरी यांच्या सर्व भाविकांच्या सहकार्यांनी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्री संत गजानन महाराज प्रगट दिन महोत्सव आपल्या या दिग्रस नगरीमध्ये या ठिकाणी साजरा होत आहे. या निमित्त या ठिकाणी साध्वी सोनालीताई करपे यांचं शिवमहापुराण कथेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे दर दिवशी महाराष्ट्रातील ख्यातनाम कीर्तनकाराची कीर्तने सुद्धा या ठिकाणी आयोजित केलेली आहे. असा हा एकूण सर्व दिग्रस नगरीमधील सर्व भाविक भक्तांच्या सहकार्यांनी हा कार्यक्रम दरवर्षी पार पडतो आणि याही वर्षी सर्वांच्या सहकार्यांनी हा महोत्सव या ठिकाणी पूर्णत्वास जाईल अशी आणि सर्व जनतेचं सहकार्य आम्हाला लाभेल अशी या ठिकाणी सहकार्याची भावना व्यक्त करतो.
ते हे पंक्तीचे बोला ना.
त्याचप्रमाणे दिनांक वीस दोन पंचवीस ला श्री संत गजानन महाराज प्रगट दिन महोत्सव प्रागट्यकरण सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे आणि त्यानिमित्त या दिग्रस नगरीमध्ये महाराजांच्या या सान्निध्यामध्ये या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. दरवर्षी या ठिकाणी पंचवीस ते तीस हजार भाविक महाप्रसाद घेतात. यावर्षी सुद्धा असा भव्य महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी तन्मनधनांनी या महाप्रसादाकरता सुद्धा सहभाग या ठिकाणी घ्यावा आणि या महाप्रसादाकरिता आपण सर्वांनी सहकार्य करावं आणि या सर्व संपूर्ण कार्यक्रमाचा सर्व भाविकांनी लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
ते मिरून.
एकोणीस तारखेला श्रीची भव्य मिरवणूक आपल्या या दिग्रस नगरीमधून काढण्यात येत आहे. त्याकरिता आपण दिग्रस नगरातील दिग्रस शहरातील प्रमुख मार्गाने शहराच्या प्रमुख मार्गाने या ठिकाणी श्रीची शोभायात्रा भव्य स्वरूपाची या ठिकाणी काढण्यात येत आहे. या शोभायात्रेमध्ये यवतमाळ जिल्ह्यातील सर्व महिला भजनी मंडळे, त्याचप्रमाणे वारकरी संप्रदायाचे वारकरी भजनी मंडळे असे संपूर्ण या ठिकाणी सहभागी होत आहे. आणि श्रीची मिरवणूक ही दुपारी दोन वाजता एकोणीस तारखेला दुपारी दोन वाजता मंदिरामधून निघेल आणि दिग्रस शहरातील प्रमुख मार्गाने परत पाच वाजेपर्यंत या ठिकाणी येईल. या शोभायात्रेकरता सुद्धा सर्वांनी सहभागी व्हावं व सहकार्य करावं ही नम्र विनंती.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.